तर म्हटलं मग यांना म्हटलं चला आता दर्शिक आपण थोडंसं आता थोडा आराम घेतला घरी, दर्शिक झोप मारले रे ना दर्शिक, मग बरं वाटलं दुपारच्या भरी. काल खतवायलं आदल्या दिवशी तर सगळ्यांचे हातपाय दुखत होते, पोटऱ्या दुखत होत्या. तर मग म्हटलं चला आता थोडीशी वावरातली शेअर करून येऊ. तसं यांना बरं नाही वाटत ना. हं, चला तर चला. तिला म्हटलं चला दशी वावरातली शेर कशी राहती, जशी बरं वाटतं. आणि आपल्या गुरांना असे इळे घेऊन गवत कापायला म्हणलं चला मग.
इथं बी चांगलं होतं बाई.
कुठं आई औषध मारली आणि बागातच घ्यायचं होतं, पण फवारणी केलेली म्हणले ना, मग म्हटलं चालत नको म्हणलं.
हा. माथ्याला चांगलं.
जय हरी. कसे आहे सगळेजण, मजेत का? तर मला अशी आहे की तुम्ही सगळे आनंदी असाल. तर आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आणि आनंदी जावं अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करते. तर बघा इकडं चाललंय धुणं काढायचं काम, कारण की धुणं वारं सुटलं ना तर वाऱ्याने भराभरा उडत ना, म्हणून म्हणलं ती म्हणजे लगेच काढून घेते. आणि इकडं बघा आपले अद्रक लावली ना, इकडे लागवड झाली, तर स्प्रिंकलर चालू करून दिलेलं आहे. जेवढं काळं रान दिसतं का तेवढे याच्यात सगळ्याचे स्प्रिंकलर चालू केलं. आपल्याकडे पाणी कसं वाटतं, गार वाटतं ना मस्त एकदम पाणी आल्यावर. तर बघा एवढं अद्रक लावली तर एवढं स्प्रिंकलर चालू करून दिलं, कारण की आधी रान वल्लं होतं, पण नंतर ते थोडं उलट पालट झाली ना ना यांना रोटानी परत कल्टिटर मारलं ना त्यांना ते थोडं वार सांडलं, मग ते अद्रक सुकू नये म्हणून आणि बास कटू नये म्हणून मग ते हे लावलं, स्प्रिंकलर लावून दिलं पाण्याचं लगेच. तर तिने लगेच धुणं काढून घेतलं. वल्लय का वाळेल काही?
वाळलं काही.
वाळलं का?
उडू नाही राहिलं.
वाऱ्याने लय उडू राहिलं म्हणून म्हणलं टपकन काढून घेते म्हणे. आणि आम्हाला दर्शिक आज दळण करा वाटत, दळण करायचंय. आणि आपली ते बघ रानामध्ये तवली राहिलेली आहे.
हा.
<laughs> एक आहे ना,
आणायची आणायची राहून गेली. हा ना. शंभूला म्हणलं पण कुठं आणली?
शंभूना नाही आणली, कोणीच नाही आणली. ती पाणी प्यायला नेली तशीच तशीच रानात ठेवली. आता आणावं लागन.
मी आले आंब्याच्या अंग. तर बघा हा आंबा आहे आमचा एवढा मोठा, म्हणजे तरी 8-9 वर्षाचा आहे तो, पण त्याच्या आंब्याची साईज जर बघितली ना खूप मोठा आहे. मग मी का म्हणून आली इकडे माहिती आहे तुम्हाला? तर <laughs> मला असं वाटलं वारं सुटलं एखादी शाक पडली का काय. आता किती दिवस शाकी लागलेला आहे, पण ते काही शाकी अजून एवढा पक्का लागलेला नव्हता, तर आता लागलाय तो. तर बघा कैऱ्या केवढल्या त्याला बघ, या अशा कैरे खूप मोठा मोठाले कैरे बघ, इतर छोटी आहे तर काही काही खूप मोठाले. तर बघा हे असा आंबा आहे, पिकायला त्याला जवळपास 8 दिवस तरी लागतात तोडून ठेवला जर आपण कच्चा तर. 8 दिवसानंतर चांगला खायला पण एकदम थोडा आंबूस वाणावर आहे, तर त्याचा रस पण भारी लागतो आणि तसा आंबा पण खायला चांगला आहे. आणि तर बघितला तर तो बघा वर किती कैऱ्या आहे त्याला. तरी यंदा सगळ्या फाट्यांना कैऱ्या आल्या. मागच्या वर्षी तरी 2-4 फाट्यांना आलत्या, तर ह्यावेळी सगळ्या फाट्यांना कैऱ्या आल्या बघा. आणि इकडे तळ्यावरला जर बघितला तुम्ही, हे बघा इकडे एक छोटा आंबा आहे, तर त्याच्या कैऱ्या आपण तीच जाऊन बघू जवळून. ते बघा वर पण त्याचे मस्त झुमके झुमके लटकलेले आहे. तर आपण पुढे जाऊन बघू. बघा आता ह्या तळ्याच्या आंब्याला, तळ्याच्या कडाला आंबा आडा उतरलेला आहे, पण त्याला किती कैऱ्या आहे बघा, झुमके झुमके. आणि ते तळ्याच्या साऱ्या भिंतीला टेकलेले. तर बघा असे झुमके झुमके लगे. एका घसा घसा आंबे कैऱ्या. तर आता चाललो आम्ही, इतक्या वेळ बघितलं आंबे, तर आंबेचे झाडं बघितले, कैऱ्या किती आलेले ते बघितलं ना आता आहे ना. तर म्हटलं मग यांना म्हटलं चला आता दर्शिक आपण थोडंसं आता थोडा आराम घेतला घरी, दर्शिक झोप मारले रे ना दर्शिक, मग बरं वाटलं दुपारच्या भरी. काल खतवायलं आदल्या दिवशी तर सगळ्यांचे हातपाय दुखत होते, पोटऱ्या दुखत होत्या. तर मग म्हटलं चला आता थोडीशी वावरातली शेअर करून येऊ, तसं यांना बरं नाही वाटत ना. हं चला तर चला. तिला म्हटलं चला जशी वावरातली शेर कशी राहती, जशी बरं वाटतं. आणि आपल्या गुरांना असे इळे घेऊन गवत कापायला म्हणलं चला मग.
इथं बी चांगलं होतं बाई.
कुठं आई औषध मारली.
हा.
आणि बागातच घ्यायचं होतं, पण फवारणी केलेली म्हणले ना, मग म्हटलं चालत नको म्हणलं.
माथ्याला चांगलं होतं.
मात्याच्या रानात आहे चांगलं, तिथंच जरशी कापू.
चैतू लागली.
हं? कुठं गेली चैतू?
चैतू लागली फोटो काढाय.
डाळिंबाच्या बागात आल्यावर सगळ्याला फोटोच काढा वाटत आहे. बागच तसं आहे ना, फोटो काढाय दोघा. आता फळांची साईज पण चांगली झाली ना, त्याच्यामुळं कलर एकदम भारी झालाय, शेंद्रा शेंद्रा.
हम्म. आता नाही पडले आणि खाली.
2 दिवस आम्ही काट्या गोळा केल्या, मग त्या ट्रॅक्टरनी बाहेर काढल्या आणि त्यानंतर मग आम्हाला सांगितलं की ते फाट्यावर बांधावाच लागणार आहे, कारण की ते खाली थोडे थोडे खाली आलत्या. तर मग ते घेतले आम्ही वर बांधून. आणि ते काय झालं, त्याला फवारणी दिली ना, तर पाऊस लवकर आल्यामुळे ते खालून बॉईल व्हायला लागले ते फळ असं मग एकदम असं भाजल्यावानी. तर मग आम्ही बांधून घेतले वर फाट्या.
चांगले झाले बाई हे झाड पण आहे ना.
चांगले झाले का?
हम्म.
छाटले ना आता, छाटणी झाली त्याची.
झाड दिसू राहिले.
किती राहील काय छाटणी अजून?
तेवढं राहिलं चार गल्ल्या.
कोणते चार घालल्या का? चार सऱ्या राहिल्या आता, होईल तेवढ्या आता.
इथं तिकडे
हा, 2-4 राहिले, घेते ना आता तेवढे, आज होऊन जातील. झाले पाहिजे लवकर पावसाच्या अगोदर, नाहीतर मग येतील.
योगेश आले का?
ते काय घ्यायला लागलं गंज घेते भरपूर. ती एक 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 4-5च राहिल्या, 4च राहिल्या चालायच्या. आमच्या रानात बघा जुना झाड होता, ते खोड बघा, ही खोड केवढं, ती ना बांधावरली निशाणी तशीच ठेवली, काढली नाही ती. जुन्या लोकांचं असतं ते.
तिकडून यायचं की इकडून जायचं?
हा, कुठून घ्या, इथून घेतलं तर चालेल ना.
तिकडून यायचं.
ते आम्हाला ह्या इकडलं गवत आहे आणि काँग्रेस तेवढं कापून टाकायचं आणि तेवढं गवत घ्यायचं. चला मग आता आमचा गणवेश घालतोय आम्ही, गणवेश घातल्याशिवाय काम होत नाही. आणि बघा इथं झाली तयारी, आता ती लगेच करा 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 कापायला भेटत.
लवकर लागतं.
चला आता कापितो आम्ही.
बघा आता गवत घेऊन झालं, गवत वज गेलं पुढं जनावरांसाठी, वैरणीसाठी. वैरण लागत संध्याकाळच्या टायमाला, 4च्या टायमाला. तर मग गेले ते वज पुढं घेऊन. तिला म्हटलं तू चाल पुढं, मी येते मागून. तर इकडं चालू आहे साहेबांचं रोटावेटर. तर बघा एवढे दोन गल्ल्या पूर्ण झाल्या रोटावेटर. तर आत्ताच रोटा आणला आणि हाकायला सुरुवात केली. तर हे आपलं पहिलं अद्रकीचं रान होतं आणि आता त्यात आम्ही डाळिंब लावलेले आणि डाळिंबचं झालं सगळं पूर्ण. पण यात आता आडा उभा रोटा घ्यायचा. आम्ही त्यातले आळे पण काढले, गवत घेतलं, आळे आळे स्वच्छ करून घेतले, सगळे खुरपून घेतले. आणि त्यानंतर मग आहे ना त्याची छाटणी पण चालू आहे खाली. फक्त आपल्याला तीन नाही तर तीनच, शक्यतो तीनच फाट्या ठेवायच्या, चार सुद्धा ठेवायच्या नाही. तर त्याची छाटणी चालू आहे त्याची पण लगेच तिकडं मागं. आणि राहिले चार गल्ल्या, तेवढ्या होतीलच आता. आणि एवढे दोन सऱ्या झाल्या रोटावेटरच्या. आता आडा उभा रोटा मारून घ्यायचं काम चालू आहे त्यांचं. तर बघा रोटा चालू झालेला आहे. इथं बघा त्यांचा रोटाचा हाकू राहील ते. रान बघा मागं किती मस्त असं काळं भोर भुसभुशीत झालेलं आहे. आणि बघा माग कुठं मुडं असलेली अद्रक ती पण निघती.